लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरातून एक अतिशय धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. नाशिकमध्ये एका सात वर्षाच्या गतिमंद अल्पवयीन मुलावर अनैसर्गिक लैंगिक अत्याचार करून त्याची हत्या करण्यात आलेली आहे. नाशिक रोड परिसरातील गंधर्व नगरी भागात हा धक्कादायक प्रकार घडलेला आहे. नव्यानं बांधकाम सुरू असलेल्या बांधकाम साईटवरील सहाव्या मजल्यावरून उंचावरून खाली फेकत चिमुकल्याची हत्या करण्यात आलेली आहे. या सात वर्षाच्या गतिमंद अल्पवयीन मुलावर अनैसर्गिक लैंगिक अत्याचार झाल्याचं उघड झालेलं असून इमारतीच्या सहाव्या मजल्यावरून फेकून देत त्याची हत्या करण्यात आलेली आहे. दरम्यान या घटनेनं संपूर्ण नाशिक शहरात प्रचंड खळबळ उडाली आहे. उपनगर पोलीस ठाण्याचे पथक घटनास्थळी तातडीनं दाखल झालेले असून पोलिसांकडून संशयितांचा कसून शोध घेतला जातोय.
अ, उपनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी गंधर्व नगरी या ठिकाणी एक कन्स्ट्रक्शन साईट सुरू आहे. सदर कन्स्ट्रक्शन साईटमध्ये एक आठ वर्षाचा मुलगा मयत स्थितीमध्ये काल आढळून आला होता. अ, बिल्डिंगचे जे डक होते त्या त्या डकमध्ये पहिल्या मजल्यावरती त्याचा मृतदेह या ठिकाणी आढळून आला होता. नेमकं कारण त्यावेळेस स्पष्ट होत नव्हतं, त्याच्यामुळे ए डी आर दाखल करण्यात आलेला होता. आज सकाळी त्याचा पी एम या ठिकाणी करण्यात आलेला आहे आणि पी एम रिपोर्टवरून आम्हाला असं कळालेलं आहे की त्याचा जो मृत्यू झालेला आहे तो त्याला बरगड्या, त्याच्या पाठीमागच्या साईडच्या ज्या बरगड्या आहेत त्या तुटून झालेला आहे आणि त्याच्या बाबतीमध्ये काही अनैसर्गिक अत्याचार झाल्याची देखील घटना या ठिकाणी समोर आलेली आहे. तर त्या बाबतीमध्ये तपास सुरू आहे. उपनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी घटनाच्या बाबतीमध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि आरोपीच्या शोधासाठी तीन टीम रवाना करण्यात आलेल्या आहेत. नाही, अजून असं तपासामध्ये काही निष्पन्न झालेलं नाही आहे. तपास सध्या पूर्णपणे प्राथमिक स्वरूपामध्ये आहे. नाही, अजून त्या बाबतीमध्ये काही तपास पुढे आलेला नाही आहे. आता तपास फक्त प्राथमिक स्वरूपामध्ये आहे. आम्ही पी एम रिपोर्ट प्राप्त केल्यानुसार नंतर आम्हाला ही घटना घडलेली आहे आणि आम्ही टीम रवाना केलेली आहे. नाही, जो मुलगा आहे तो मूक आणि बधीर असल्याबाबतची माहिती समोर येते आहे. त्याबाबत आम्ही त्याचं स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट किंवा हे या ठिकाणी प्राप्त करत आहोत. नाही, गायब नव्हता झालेला घरातून. हां, ह्या कन्स्ट्रक्शन साईटवरती मजुराचं काम ते या ठिकाणी करत आहेत.
कुठल्या गावाचे?
तो मुलगा इथेच राहायचा का मॅडम? याच बिल याच बिल्डिंग.
मुलं इथं त्याचे आई वडील त्याचा आणि तो मुलगा आणि त्याचा एक भाऊ पण आहे, तो इथं या ठिकाणी राहत होता.
Sunny Kale, Nashik news, Nashik road.